सुरू पोळी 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 पुरणाची पोळी.
काय चाललंय? उन्हा तान्हाची.
हा घाम फुटला. एक बसली हवा घालाय.
काय करायचं, पोळ्यासाठी तेवढं तर करावंच लागल ना.
पोळ्या खायच्यात ना.
किती झाल्यात? मस्त झाल्यात.
रातच्याला दाबून खायच्या पोळ्या.
इथं भगुल्यात भात शिजला शिजवलाय. इथं निवद केल्यात देवाला. आता इकडं आमटी केली. हो का कशी आहे, चुलीवर केली,
मम्मीने केली.
भारी. शिवानीची बघा चालली मेहंदी. काढली का नाही?
चालली.
बघा का कशी काढली. हो शिवानीने किती भारी मेहंदी काढली बघा.
घाल हवा, घाल हवा, हवा हवा आई हवा.
दे.
आता लागते का गार मम्मी?
थंड वाजून आली मला.
मला तसंच होतं अगं, मला गरम झालं ना, घाम आला ना, अचानकच थंड वाजून येते मला. गार लागतं अचानकच, काटाच येतो अंगावर. वर डोंगराव भारी अख्ख्या रानात पांढरी.
चालल्यात पोळ्या भाऊ बहिणींनो. करते पोळ्या खायला. खाते ना जरा पोळी, गुळवणी पोळी.
पुरण एवढं राहिले का? त्याच्यात किती पोळ्या होत्या?
जे शिकवत्यात शंभर एक म्हणतात होत्यात.
बस झाल्या मम्मी, आता पुरत्या.
हा?
रातच्याला करू, लय गरम होतंय बाया.
रातच्याला कोण कुटाणा करत बसायचंय परत.
ती करणार आहे ना, आहे ना.
ते राहिलेल्या पोळ्या खाऊन झोपन, पण येणार नाही इथं.
लय झाल्यात अगं, कोण खाणार बी नाही, मीच खाईन फक्त.
बाकीच्यांना मस्त लावल्या त्या तोंडाला.
मी पण नाही लय खाणार.
हे असं असतं मग उन्हाचा स्वयंपाक करायचा म्हणल्यावर.
घरात असत तर काय नसतं गारठ्यात, गार थंड.
बरं एकच करते आता, एवढीच.
हम्म. बास, आणि दोन चार चपात्या बस झालं.
हा चपात्या चपात्या कराव्या लागतील अजून.
मला एवढा घाम कधीच नव्हता आला बाई.
अयो
ती फ्रीज मध्ये नेऊन ठेव बरं पुरण. एक ती बारकं चहाचं बघूल आहे ना, त्यात ती पुरण ठेव सगळं आणि फ्रीज मध्ये नेऊन ठेव. जा बास करते पोळ्या, लय झाल्या
काय ठेवू ती
फ्रीज मध्ये.
अगं ती.
अजून भजे राहिलेत मामांनो मावशींनो,
कुरड्या नाही ते आता, पापड आणि भजी राहिलं मग झालं कामच झालं.
कुरडया नाही तर
मग तुमच्या दाजींचीच वाट बघत बसायचं.
नाही आले तर?
येणार आहेत तुम्ही.
नाही आले तर म्हणजे कामावून आज घरी येणार आहे तुझा बाप आणि तू म्हणती वय नाही आलं तर वय गे.
अगं नाही रात्री आले तर?
चांगली दिसते की दोडा.
अगं मी म्हणते रात्री नाही आले तर.
ए गप.
ती डोकं खाऊ गेले.
झालं बघा आता चपात्या करते बाय, चार पाच मलाच लागत्या चपात्या खायला.
मला पण लय नाही लागत पोळ्या, दोन चारच लागत आहेत फक्त.
हा.
मी नाही लय खात.
गुळवणी फिळवणी सारं झालं आता. आता काय राहिलंय फक्त बेत खायचा राहिलंय फक्त. नवऱ्याची वाट बघत बसायचं आता तुमच्या दाजीची. चपात्या करते की चार पाच. आपे तूप आहे ना? तूप
नाही, तूप काय ते? तूप आहे काय? तूप नाही.
तूप संपलं वय?
मग
संपलं तूप म्हणते.
हा, पप्पा येताना सांगा ना.
शेवटची पोळी फुगली हा.
हा.
काय तिच्या मनाला आलं ती यो बाय, बाकीच्या फुटतच होत्या नुसत्या.
आपल्या गावात सप्ताह बसणार आहे मम्मी.
मग आता जत्रा नाही आली होय.
मम्मी पंचवीस तारखेला जत्रा आहे.
गावातली जत्रा.
चपाती ना आमटी लय भारी लागती, भजी मला आवडते बरं का भाऊ बहिणींनो. चपाती आमटी, गरम गरम चपाती, गरम गरम आमटी, भजी,
भात.
भात. हा शिळ्या भात आणि आमटी तर नादच खोळा. पण आता उन्हाळ्याचा दिवस आहे, राहिली तर बरं होईल.
वाव, लय भारी हवा यायला लागली आता.
येशी चालू झाला असेल.
काय माहिती हे चालू झाला तर.
मान दुखायला लागली बघा आता माझी लय.
बस कर
हा
बस कर.
बासच करायचंय पण मान दुखायला लागली ना भरपूर. मान पाठ आणि कंबार काय झालंय आणि डोक्यातल्या शिरा होत्यात गरम. शंभर वेळा जाऊन झोपावं लागतंय बाय खाली आणि मग यावं लागतं इथं करायला. नीट ठेवलं ना फ्रीज मध्ये?
मी जाऊन घरातच बसते, लय ऊन लागतंय.
ए, ए, इकडं ही बसून राहायचं इथं
काय
हा.
का?
इकडे
पोळ्या खायच्यात ना?
का?
नाही आता मन भरलं बघून.
हिथलं आवरून ठेव आपे.
मग मी परत आवरीन ना ग.
नाही नाही परत परत तर आव परत आवर पण इथं बसून राहा.
इथं
पोळ्याची मजा तर असा त्रास घेतल्याशिवाय मजा येत नाही खाण्याची.
परत इच्छाच नाही राहायची त्याला बघून बघून.
मी चालले बाई.
मला घालून शिकावा. हा हो. काय हवा घालती का काय ही करती?
अयो थांब, मी आले मी आले.
आली नाही इथं बसली मन. हे पीठ आहे ना ते बघूल्या ठेव.
तुझ्या बाबा दुश्मन बघती ग.
तुझ्या पाताच दुश्मन बघती ग.
येते का हवा?
फिक्शन मारून त्याच्या तोंडावती.
येते का हवा बघ.
जानू माझा बुलेट घा गाडी घेऊन फिरती ग. मायरोच आहे गाद. तुझ्या पाताच दुश्मन बघती ग.
कस काय यंत्र आहे हवा घालायचं.
छान झालं. उलीस राहिलंय आता. एक झालं आहे का? हो झालं. बघ झालं का नाही? हो झालं, थोडंच राहिलंय.
झालं.
बाई मी चालले.
ए थांबा इथंच.
ए कुठं? इथंच, इधरच बैठने का मेरे पास.
तिला जवळ गरम होतंय तवर आपण बी गरमच हवा खायची.
ती जेव्हा हवेत जाईन तेव्हाच आपण भिजायचं. ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, <laughs> लुट गए.
झालं झालं आता ती काळीकडे घे. झालं, चार चपात्या केले. तुझे पाहताच दुश्मन भरती गो.
बघ पाडशीन ती.
चमचा एक भजी सोडाय.
बघती ग. धर. ए बघ ना ग, धर ना.
ठेव ठेव खाली ठेव.
इथं ठेवतोय, ठेवते.
किती भजी तरी एवढी भजी आहेत.
दोन चार सोडायची.
हळद टाकली का नाही यात?
मग हा
टाकली ना. आता तुमच्या दाजीला स्वयंपाक झाला की नुसता गाळ करायचा फोन करू. कौशिक येत आहे जेवायचंय, कौशिक येत आहे जेवायचंय.
बाबा म्हणतात की अरे येतो येतो, काय माझ्याशिवाय जेवण नाही का जायचं तुम्हाला?
मग आम्ही म्हणणार घेऊ कवा जेवण, लय भूक लागल्यावर झाली या.
धर.
यो तवा लयच गरम आहे.
बघती ग. भजीच काढायची होती आधी भाऊ बहिणी. ती पीठ आहे ना त्या ह्याच्यात ठेव आणि फ्रीज मध्ये न्या जा. पण ती काय झालं माहितीये का? ए ती किटली दे इकडे. किटली तेल किती आहे?
होय.
लय की लय.
ना ना पटकीने मला हात धुवायला पाणी दे.
एक भात झाला की सांग मला.
का
उचलाय लगेच टपक्यात.
ए ही ही कर ना, होत ना पीठ ती उचल.
होते की
ए पोरे पाणी दे दे मला हात धुवायला.
कसं देऊ बरं?
हातात.
कसं देऊ माझी हाताने देईन. अयो अरे देवा, नाही तर राहू दे तिकडं धुते.
जा जा पटकस देऊ ये दू भजे करायचे.
काय काय भारी वाटलंय बाई, काय मस्त वाटतंय बाई. मला वाटतंय असंच हवेला इथंच गॅस मांडून करायचं.
आभाळ आले. गुढी पण उभारलाय मामानं मावशानं.
करू का मी?
हा.
चांगले भजे झाले. मम्मी बोलावते.